अंगणवाडीतर्फे आहे. अंगणवाडीच्या ह्याच्यातून तयार केलेला कार्यक्रम आहे. प्रत्येक ठिकाणी हा चालू आहे कार्यक्रम. प्रत्येक भागात, प्रत्येक विभागात आणि प्रत्येक जिल्ह्यात हा सुरू आहे पूरक पोषण महाकार्यक्रम.
थांब जरा, शूटिंग नाही झालेलं आहे.
17 सप्टेंबर
हा, आता बोल, आता बोलायला सुरुवात कर.
17 सप्टेंबर ते 17 ऑक्टोबर या कालावधीपर्यंत हे कार्यक्रम सुरू करायचे. याच्यामध्ये मुलांचे वाढदिवस, 6 महिने ते 3 वर्ष, गरोदर माता, स्तनदा माता, शिवाय कुपोषित किंवा ज्या सॅम मॅम ही जी मुलं आहेत यांचा कार्यक्रम घेऊन त्यांना त्यांची वजनं कशी वाढवायची याबद्दल माहिती सांगणे, हे संपूर्ण त्याच्यामध्ये हा कार्यक्रमामध्ये घेतला जातो. आणि लेक लाडकी, ज्या मुलींचा जन्म 1 एप्रिल 2023 पासून पुढे ज्यांचा झाला असेल, ज्या मुली आहेत त्यांना हे लेक लाडकीचा लाभ मिळतो. तसंच जिल्हा परिषद पंचायत समिती अंतर्गत महिला बालकल्याण कडून राबवण्यात जाणाऱ्या किशोरवयीन मुलींना सायकल, शिलाई मशीन, घरघंटी आणि 12वी झालेल्या मुलींना MICTचे प्रशिक्षण, असं कॅम्प्युटरचं प्रशिक्षण दिलं जातं. शिवाय बेटी बचाव बेटी पढाव, रोज खा गाजर मुळे, सुंदर होतील सुंदर तुमचे डोळे, सही पोषण देश रोशन हा कार्यक्रम आपण घ्यायचा आहे. आणि आज माझ्या शाळेमध्ये अहना अजिंक्य ओक यांचा 3 वर्षाचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
टाळ्या.